चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि 1944 साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण 10. मी सुईणीचे काम शिकले. पहिल्या बाळंतपणानंतर वर्षाच्या आतच मला पुन्हा दिवस गेले. त्यामुळे माझ्या शिक्षणात खंड पडला. दुसऱ्या बाळंतपणाच्या वेळी कर्वे पुण्यात नव्हतेच. पहिल्या खेपेस मला फारसा त्रास झाला नाही व माझे मीच सर्व केले. त्यामुळे काम टाकून पुण्यात राहण्याची जरुरी त्यांना वाटली नाही. मी भाऊबीजेच्या दिवशी घरीच बाळंत झाले. मोलकरणीच्या मदतीने माझे मीच सर्व केले. मुलगा झाला. तो लगेच वारला. तेव्हा भिकू बिवलकर व भास्करराव गोवंडे ह्यांना बोलावून घेतले व त्यांनी पुढची व्यवस्था लावली. त्याच सुमारास माझी बहीण पार्वतीबाई आठवले ही आपल्या मुलाच्या म्हणजे नानाच्या शिक्षणासाठी आमच्याकडे येऊन राहिली होती. पुढे कर्व्यांच्या सांगण्यावरून तीही हुजूरपागेत जाऊ लागली. शंकर थोडा मोठा झाल्यावर मी पुन्हा शिकायला जाऊ लागले. पण ह्यावेळी घरून शाळेत न जाता मी हुजूरपागेच्या बोर्डिंगातच राहिले. अर्थात शंकर माझ्याजवळच होता. तो तेथे सर्वांचा फारच आवडता झाला होता. त्यावेळच्या लेडी सुपरिटेंडेंट मिस हर्फर्ड त्याचे फार लाड करीत. त्यांना सर्व मदर म्हणत असत. पुढे पुष्कळ दिवसपर्यंत त्याच्या मनाविरुद्ध कोणी काही केले म्हणजे तो मोठ्याने मदर म्हणून हाका मारी. जणू काही त्या येऊन दुसऱ्या माणसाला शिक्षाच करणार होत्या. कैलासवासी श्रीपाद कृष्ण कोल्हटकर पुण्यास येत असत. ते आमच्या शंकरला ग्लॅडस्टन असं म्हणत. माझे नाव आनंदी म्हणजे ग्लॅड आणि कर्व्यांचे नाव धोंडो म्हणजे स्टोन. आनंदी व धोंडोपंत ह्यांचा मुलगा म्हणून ग्लॅडस्टन. शंकर 2.5 वर्षाचा असताना पहिला प्लेग सुरू झाला. मला अमरावतीला पाठवली होती. कर्व्यांनी पुण्यातील बिऱ्हाड मोडले. रघुनाथ आणि नाना आठवले ह्यांना घेऊन फर्ग्युसन कॉलेज शेजारी आगरकर ह्यांच्या बंगल्यात राहिले. हाताने जेवण शिजवून दोघांना न्यू इंग्लिश स्कूलात जायचे असे. ती शाळाही झोपडीत गेली होती. पार्वतीबाई आठवले ही हुजूरपागेत होती. तेथेही उंदीर पडले म्हणून शाळेला सुट्टी झाली.
म्हणून ती घरी आली व कॉलेजला सुट्टी पडताच सर्व मंडळींना घेऊन कर्वे अमरावतीस आले. कैलासवासी जोग ह्यांनी आपले बागेतले घर आम्हाला राहायला दिले. तेथे आम्ही राहतो तो नानाला फार देवी आल्या. शंकरला व रघुनाथाला टोचलेल्या होत्या, तरीही काळजी वाटलीच. परके गाव, बरोबर सामान फारसे नाही, कपडेही बेताचेच. पण श्री जोशी म्हणजे सर मोरोपंत जोशी, कैलासवासी जोग, कैलासवासी भास्करराव थत्ते वगैरे सर्व मंडळींनी फार मदत केली. सर्वांना बरे वाटून परत यायला निघालो तो माहिती मिळाली की सुईणीचे काम एका वर्षात नागपूरला डफरीन इस्पितळात शिकवले जाते. हा डिप्लोमा मिळवावा असे मनात आले. तेव्हा कर्व्यांना लगेच माझ्या नावाने अर्ज पाठविला. आम्ही पुण्यास परत आलो. शाळा कॉलेज सुरू झाली. तो मला नागपूरला घेतल्याचे पत्र आले व कर्व्यांनी अडचण सोसून मला बाळंतपणाचे काम शिकायला नागपुरास पाठविले. तेथे व्याख्याने हिंदीत असत. मला तर हिंदी येत नव्हते. आता कसे होणार असा प्रश्न पडला. पण लक्ष्मीबाई परांजपे, बयाबाई टिपणीस, इंदिराबाई ठेंगडी ह्या त्यावेळी शिकवायला होत्या. त्यांच्यापाशी मी थोडे थोडे हिंदी शिकून कामाला सुरुवात केली व इतर मुलींच्या वह्यांवरून वाचित असे. तेथे वर्गात शिकवीत ते मला लिहून घेता येत नसे. बोलता थोडेसे येई. काही डॉक्टर इंग्रजी बोलत, ते तर्काने सरासरी समजे. माझी कोणतीच बाजू पुरी नव्हती. प्रसंग आला तर मुले बाळे वाढविण्यासाठी पैसे मिळविण्याचे साधन हाती असावे ह्या हेतूने मी हे सर्टिफिकेट मिळविण्यासाठी धडपडत होते. कारण मी पुनर्विवाह केल्याने आपल्या माणसांना अंतरले होते आणि सर्टिफिकेट असल्या वाचून काम कोण देणार? येथे वर्षभर मला बराच त्रास सहन करावा लागला. 6 खोल्यात आम्ही 12 जणी होतो. माझा मुलगा लहान होता. मी कामाला गेले असता त्याला कोणीतरी बाळगावा लागे. तो तसा खेळकर होता आणि सगळीकडे हिंडे. डॉक्टर हॅरिस ह्यांच्या घरीही जाई. तेही त्याचे कौतुक करीत. त्यांनी त्याला एक फुटके थर्मामीटर दिले होते. ते लावून तो सर्वांचा ताप पाही. म्हणून त्याला तेथे सर्व लोक छोटे डॉक्टर म्हणू लागले. मलाही वाटे हा डॉक्टर झाला तर बरे. त्याने दवाखाना काढल्यास मलाही त्याला मदत करता येईल. आणि दैवयोग असा की तो पुढे डॉक्टर झालाही. पण मला मात्र त्याला नर्स म्हणून मदत करता आली नाही.
मी नागपुरास शिकत असतानाच माझ्या पुतणीचा नवरा अकस्मात वारला. त्याबद्दल पूर्वी लिहिलेच आहे. त्याला 3-4 दिवस ताप आला. गाठबीट नव्हती, पण लोकांना तो प्लेगच असावा असे वाटले. ते ऐकून मला अतिशय धक्का बसला. शिकणे सोडून पुतणीकडे जावे असे वाटू लागले. पण बरोबरीच्या मुली होत्या, त्या म्हणत, अहो पुतणीला चांगली मास्तरीन केली आहात, तो नाही तर मिळेल एखादा कर्व्यांसारखा प्रोफेसर. ते त्यांचे शब्द पुढे खरेच झाले. तिचे लग्न कर्व्यांनी पुढे प्रोफेसर भाटे ह्यांच्याशी लावले. वर्षभराने मी पास होऊन पुण्यास आले. त्याच सुमारास कर्व्यांचे मित्र शंकरराव बापट हे फलटणास कारभारी होते. त्यांची बायको व मुलगी दोघीही गरोदर होत्या. तेथे नर्स नव्हती म्हणून मी तेथे जावे असे त्यांनी सुचविले. त्यांच्या म्हणण्याला कर्व्यांनीही दुजोरा दिला. कोणी माझ्या जाण्याची गोष्ट काढली की हे आपले मला धाडण्यास तयारच असत. शंकर 10 महिन्याचा असताना अमेरिकेहून एक हॅमलिन नावाची बाई डॉक्टरी शिकायला पाठवता का असं म्हणाली. लगेच हे तयार झाले. माझ्या मनात आले, यांनी माझ्याशी लग्न तरी कशाला केले? कोणीही विचारले की यांची आपली पाठवायची तयारी, असे का? मी गेलेही असते ह्यांच्या हौसेसाठी, पण कर्वे म्हणाले की मुलाला ठेवून जा. तेव्हा मुलाला पुण्यास ठेवून जायचे माझ्या जीवावर आले व मी जायचे नाकारले.
चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.